खेड तालुक्यातील गोसासे येथील धामणटेक भागात बंद बंगल्यात चोरट्यांनी मोठा डल्ला मारला असून अमेरिकन डॉलर व दागिने लंपास केले आहेत. या प्रकरणी ज्ञानेश विठ्ठल गोरडे, वय 37, राहणार संगम गार्डनवाडा रोड, राजगुरुनगर यांनी खेड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ज्ञानेश यांनी खेड पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचा लहान भाऊ अमेरिकेला जॉबनिमित्त राहण्यास आहे. आई वडील हे ट्रिपनिमित्त केरळला गेलेले असल्याने त्यांच्या धामणटेक येथील बंगल्याला कुलूप लावलेले आहे. सकाळी 9 वाजताच्या सुमारास गोसासी धामणटेक येथील बंगल्यात ज्ञानेश गोरडे हे गेले असता घरातील दोन्ही कुत्री बाहेर फिरत होती. त्यामुळे त्यांना संशयाला आल्याने आतमध्ये जाऊन पाहिले असता मुख्य दरवाजाचे कुलूप तसेच होते व आजूबाजूला जाऊन पाहिले असता घरातील सर्व साहित्य अस्ताव्यस्त पडलेले दिसले. तसेच कपाटातील साहित्यही अस्ताव्यस्त टाकलेले दिसले. त्यामुळे शंका आल्याने घरात जाऊन पाहिले असता चोरट्यांनी या घरातून 40,000 रुपयांची हिऱ्याची अंगठी, 35.400 रुपयांचे अमेरिकन डॉलर असलेल्या 400 नोटा, 5,000 रुपयांचे रोख रक्कम व चिल्लर, तांब्यांचे हंडे वगैरे साहित्य घेऊन चोरट्यांनी पोबारा केल्याचे लक्षात आले.